आपण 30 ऑक्टोंबरचा रात्रीचा जेवणानंतरचा 10 मिनिटांचा शतपावलांचा video बनवतोय. टायमिंग लावतो, शतपावली का करावी ते सगळी माहिती सांगतो. जे पहिल्यांदा video बघणार आहेत त्यांच्यासाठी <clears throat> हे एकदम नवीनच असतं. सुरू करतो अगोदर टायमिंग. 10 मिनिटाचा आपण टायमिंग लावलं आहे. रात्रीचं जेवण झालं की आपण लगेच झोपतो आणि किंवा बसतो, हालचाली काहीच करत नाही. म्हणजे काय आपण जेवतो ते परत कुठं जातं? तुमच्या फॅटमध्ये. एकदम साधं गावठी भाषेत सांगतोय हा. मग जर तुम्हाला पोट आणि वजन कमी करायचं आहे तर तुम्ही हालचाली किती करताय हे पहिल्यांदा बघायचं आहे. जेवढ्या चांगल्या हालचाली होणार तेवढं तुम्ही weight loss फॅट लॉसकडं जाणार. काय होतंय, तुम्ही किती जरी औषधं खाल्ली त्याचा काहीच परिणाम नाही. मग बऱ्याच वेळा काय होतं, diet केल्यानंतर खरोखर weight loss होतो. मी काय म्हणतो, खरोखर weight loss होतो, पण तो diet आपण संपूर्ण कुटुंबासोबत 12 महिने करू शकतो का? हा प्रश्न मी तुम्हाला नाही विचारणार, तुम्ही स्वतःला विचारून बघा. कारण 12 महिने कसं आहे, <clears throat> तुमचं एकट्यापुरता वेगळा आहार करायचा का? सकाळी तेवढंच 35 ग्राम कडधान्य मोड आलेले खावा, 10 वाजता मोजून एक ग्लास ताक प्या, एक सफरचंद खावा. बघा बरोबर 12ला परत, म्हणजे असं ठरवून ठरवून जर ते एकट्यापुरतं करायचं झालं तर शक्य आहे का? 12 महिने म्हणतोय मी, 12 महिने. आपल्यात 12 महिने काय असतं? भाकरी, चपाती, भात, सगळ्यांचा फेवरेट चहा. सगळ्यांचा असेल नाही पण प्रत्येकाच्या घरात चहा असतोच. मग हे सगळं सोडूनच आपण जर weight loss केला तर तात्पुरता weight loss होतो. बरं, body ला आपल्या हे लागतं, आपल्या body ला हे आपण खातोच, ते आपल्या शरीरात जातंय म्हणजे पचतंय, हे तर मान्य आहे की नाही? ह्या चार गोष्टी आपल्या शरीरात आपण पहिल्यापासून खात आलोय. असं काय केलंय का आपण नवीन पहिल्यांदा खातोय? नाही. म्हणजे आपण जर पहिल्यांदा खात असेल तर ठीक आहे, काय तर नवीनच पदार्थ खातोय त्याच्यामुळे ना वजन वाढतंय. ह्या प्रत्येकाच्या घरात चपाती, भाकरी, भात, चहा प्रत्येकाच्या घरात आहे. ह्याला फक्त जे खाऊन निवांत बसतोय, हालचाली कमी करतोय, त्याच्यावरती आपल्याला प्रक्रिया करायची आहे. त्याला बारीक काडी लावल्यागत त्याला फक्त पेटवायचं आहे. ते कसं बर्न करायचं थोडक्यात सायन्स भाषेत, म्हणजे त्याला कशी काडी लावायची, लहान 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 थोड्या थोड्या वेळानं हालचाली करायच्यात. काय म्हणतो बघा, मी तुम्हाला काय म्हटलं का, दुपारचे वाजले चला डंबेल्स घ्या, वजन घ्या आणि व्यायाम करा, मी कधीच म्हणत नाही तुम्हाला. मी काय म्हणतो, जिथं आहे तिथं फक्त जरा खुर्ची सोडा. किती मिनटं? फक्त 1 मिनटं. 1 तास झाला की 1 मिनिट खुर्ची सोडा.
आणि तिथून थोड्या थोड्या ॲक्टिव्हिटी करा. सकाळ संध्याकाळ 10 10 20 20 25 25 30 30 मिनिटाचा सकाळ संध्याकाळ घरात असताना व्यायाम करू शकता तुम्ही. तो व्यायाम चांगला मन लावून करा. पण बाकीच्या वेळेला जो एक तासानंतरचा 1 मिनिट आहे तो खूप महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. ज्यांना weight loss आणि फॅट लॉस करायचा आहे त्यांना खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे तो. तर तुम्ही करताना काय काळजी घ्यायला पाहिजे आहे की weight loss फॅट लॉस हा आपल्या जवळच आहे, तो फक्त आपला आळस बाजूला काढायचा आहे आणि त्याच्यावरती प्रक्रिया करायची आहे. कशाची? व्यायामाची. पहिलं काय होत होतं लय, आणि सगळ्यांचं जर तुम्ही मतं ऐकत बसला तर लय कन्फ्यूज होशील. म्हणून माझं एकट्याच ऐका असं मी म्हणत नाही, माझं करून बघायला तुम्हाला काय अडचण आहे? म्हणजे मी तुमच्याकडून काय म्हटलंय का, मला माझ्याकडून हे औषध घ्या, हे प्रोडक्ट माझं घ्या, काहीच म्हणत नाही. तुम्हाला फक्त आहे ते सूत्र जी पूर्वी आपलं चालतो तीच सांगतोय करायला, जे आपली पूर्वी लोक करायची तेच सांगतो करायला. मी प्रॉपर तुम्हाला कोणता डायटेशनचा प्लॅन सांगायला लागलो का? काहीच नाही. बरं, डायटेशन प्लॅन कोण करतो, कशात काय आहे ते सांगून तुम्हाला कमी कॅलरीज द्यायच्या आहेत, कमी फॅट घालायचे आहे, कमी कार्ब द्यायचे आहेत, एवढंच करायचं आहे. मग झालं, weight loss व्हायला किती वेळ लागतोय, पण ते टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्यासाठीच आपल्याला भात भाकरी चपाती ह्याच्यासोबत काय खायचं हे मी सांगत असतोय. ह्याच्यासोबत काय खायचं तर प्रोटीनयुक्त आहार. 4 टाईम तुम्ही खाल्लं तरी काही फरक पडत नाही, कारण तेवढ्या आपल्या घरातलं खाल्ल्यानंतर म्हणतोय मी, घरातलं खाल्ल्यानंतर तेवढ्या कॅलरीज आपल्या भरपूर पोटात जातच नाहीत. पण मी बॅलन्स सांगतो तशा पद्धतीनं. बॅलन्स्ड diet हा शब्द महत्त्वाचा ठेवा, हा शब्द महत्त्वाचा लक्षात ठेवा. एकदा का तुम्हाला बॅलन्स्ड diet समजला की परत काही कोण लागत नाही. हालचाल करायला सुट्टी द्यायची नाही. आपल्या पोटात जात आहे तेवढं आपल्याला भूक आहे, तेवढं आपल्याला खायची गरज आहे, हे तर साधं गणित लक्षात ठेवा. आता जे खाल्लंय त्यानं कुठंतरी आडबगदला आडगळीला जाऊन फॅटमध्ये रूपांतर होऊन द्यायचं नाही त्याला. काय म्हणतोय, कुठं जर कोपऱ्यात जाऊन ते जर बसलं म्हणजे ते कोपऱ्यात जाऊन बसलं की 100% फॅट बनवतंय, मग ती फॅट बनवायची नाही म्हणून हालचाली करायच्या. आता हा राहिला विषय आपला जो diet plan असतो आपला चांगला, हा body बिल्डरसाठी मी सांगत नाही, सर्वसामान्य ज्याच्या घरात जो body बिल्डर आहे त्याच्या आईला वडिलांना पण गरजेचं आहे, शिवाय त्यांना पण गरजेचा असतो. पण त्यांनी एक गेम निवडला आहे, तो गेम थोडासा थोडासा लय कडक वापरायला लागतो, त्याच्यासाठी तो त्यांचा वेगळा आहे. मीठ सोडणं, साखर सोडणं, तेल सोडणं, अनेक गोष्टी आहे, रिच प्रोटीन खाणं, आणि जर कमी कालावधीत sports म्हणजे तुम्हाला त्यांना काय म्हणतात स्टेज शो करायचं असेल तर ते त्यांचं वेगळं असतं थोडंसं. आपल्याला मी काय सांगतो, सर्वसामान्य लाईफस्टाईल चेंज करायची आहे, चांगली जगायची आहे.
साधं गणित लक्षात ठेवा. त्यामुळे वजनाला भिवू नका, पोट सुटलंय म्हणून भिवू नका. हालचाल करत नाही त्याला भ्या. आजचा दिवस मी बिन हालचालीचा का घालवला याला भ्या. तुम्ही काय करताय, वजन वाढले, पोट सुटलंय, तुम्ही जर असं कोणाच्या कानावर घातलं लगे औषधवाले चिकटली, आमचं प्रोडक्ट घ्या, हे प्रोडक्ट घ्या. काय सांगतो बघा, हे प्रोडक्ट कशासाठी? तुम्ही 12 महिने जर खाणार असाल, तुम्ही खाणार आहे, तुमच्या कुटुंबाला देणार आहात का? <clears throat> मग एवढी गरज नाही. पेशन्स म्हणजे संयम ठेवा, संयम राखलाच पाहिजे. काय <clears throat> गडबड करायची गरज नाही. <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, <clears throat> तुम्ही दिवसभरामध्ये काय काय हालचाल केल्यात ते. रात्री झोपताना जेवण, झोपण्याच्या अगोदर 1.5-2 तास अगोदर आपल्याला जेवण करायचं आहे. <clears throat> रात्रीचा हलका आहार घ्यायचा आहे, पाणी घ्यायचं. साधं साधं गणित लक्षात आहे. त्याच्यामुळं आता बघा, पाणीसुद्धा, पाणी तुम्ही किती वेळा पिताय दिवसभरात? ते 3 ते 3.5 लिटर पाणी प्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आता मला काय तुमचे व्ह्यूज किती वाटते ते काय मी कुठली एडिट करत बसतोय का? काहीच नाही. मी तुमच्यासमोर सगळं जसं आहे तसं मांडतोय, जसं आहे तसं मी मांडतोय. <clears throat> असं पण काय नाही की तुम्हाला मी <clears throat> कुठेतरी असा शो करतोय video मध्ये, लय असं इकडून आलं ते आलं ते आलं हे आलं सगळं दाखवतो काहीतरी लय आणि video शेअर करतो असं नाही. माहिती ज्यांना खरंच पटते त्यांनी माहिती घ्या. <clears throat> अनुभव पण भरपूर आलेत, म्हणजे भरपूर लोकांचे त्यांना मी ट्रेनिंग पण दिलेले आहेत. आपली स्वतःची jim आहे, <clears throat> आपलं हे शोरूम आहे, <clears throat> sports showroom आहे, ह्याच्यामध्ये मशीन्स आहेत, सगळं हे आहे. त्यामुळे मी गेली 25 वर्ष ह्याच क्षेत्रात काम करतोय. जिमचं क्षेत्र 9 वर्षापासून आपण करतोय, त्याच्या आधीपासून मी ह्या क्षेत्रात, फिटनेस क्षेत्रात काम करतोय. माझं वय 42 आहे, त्यामुळं असं नाही की मी काहीतरी आलो मला सोशल मीडियावर नुसतं व्ह्यूज वाढवायचे म्हणून नाही. प्रत्येक आता जर तुम्हाला मी म्हटलं हे वस्तू घ्या, ह्यानं व्यायाम करा, मी कधी म्हणतो का नाही. तुमच्या body वरती फक्त body weight न workout करायचं आहे. शतपावलेसुद्धा करणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्ही आपली सवय काय झाल्या लगेच झोपायचं. पूर्वी बघा, पूर्वी कसं असायचं, मोबाईल नव्हते त्यावेळेस माणसं जेवून झाली जरा बाहेर यायचे, कट्ट्यावर बसायची, इकडे तिकडे गप्पा गोष्ट रंगायच्या. आता काय झालं, जेवलो रे जेवलो ते एकतर TV पुढं किंवा मोबाईल पुढं, मग ते खाल्लेलंच आपल्याला माहीत नसतं की आपण ते फॅटमध्ये जातंय.
आपली फक्त लाईफस्टाईल बदलायची आहे, बाकी काय काय नाही. तुमचं काही चुकत नाही, चुकतंय ती फक्त लाईफस्टाईल. मी काय म्हणतो, माझा मोबाईल म्हणजे माझे जे माझे video आहेत ते सुद्धा बघण्यात तुम्ही वेळ घालवू नका. माझं ऐकताय ना, फुकट ऐका म्हणतोय का, चालत चालत ऐका. माहिती जशी जशी तुमच्या डोक्याच्या वरनं का होईना जाऊ दे, पण कधीतरी आत घुसलून कळल, हां घरचं खायचं आहे, कंटिन्यू करायचं आहे बस. बऱ्याच वेळा काय प्रश्न पडतो की भातानं वजन वाढतं. भातानं वजन वाढत नाही. तुम्ही दिवसभरात किती कॅलरीज खाता, कोणत्याही एका पदार्थानं वजन वाढत नाही आणि कोणत्याही एका पदार्थानं औषधानं वजन कमी होत नाही. दिवसभरात किती कॅलरीज खातो आणि किती बर्न करतो बघा. प्रोडक्टवाले प्रोडक्ट तुम्हाला देणार आणि तुमचा घाम काढणार नुसतं व्यायामानं. म्हणजे काय केलं आपण, तेच जर घरातलं खाऊन तेवढा घाम पाडला तर बऱ्याच गोष्टी आहेत. आणि मग कधीतरी एका ठिकाणी येऊन वजन थांबतं. काही जण पण म्हणतात आम्ही भरपूर व्यायाम करतो, आमचं वजन हलत नाही. तुम्हाला वजन काट्यावर का जात आहे? तुमचं फॅटचं वजन आहे का मसलचं वजन आहे हे अगोदर तुम्हाला समजलं का बघा मग. कारण फॅट कसं असतं, फॅट म्हणजे थोडक्यात 1 किलो चिरमुरं एवढं धरा, 1 किलो चिरमुरं एवढं, हे चिरमुऱ्याचं वजन एवढं झालं आणि तेच जर लोखंड घेतलं तर 1 किलो एवढं होतंय. मग ह्यातलं वजन कोणतं आहे बघा. आपल्याला लोखंडागत वजन पाहिजे म्हणजे मसलचं. 10 मिनटं झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं रोज थोड्या थोड्या माहिती आपल्याला ऐकायला मिळतील. आपण ऐकून ऐकून आपलं माझ्याबरोबर फुकटचा वेळ घालवायचा नाहीच. काय सांगतो मी, फुकटचा वेळ घालवायचा नाही. तुमचा वेळ हा तुमच्यासाठी, तुमच्या आरोग्यासाठीच लागला पाहिजे. तर video बघा, नाहीतर उगाच बघून जर टाइमपास होत असेल तर खरंच video बघत बसू नका. आपला वेळ सदुपयोग झाला पाहिजे, आपली लाईफस्टाईल बदलली पाहिजे. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा.